सर्वांना नमस्कार. माननीय जिल्हाधिकारी तृप्ती दोडमसे मॅडम यांच्या संकल्पनेतून सेवा पंधरवडा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत राबवण्यासाठी मॅडमनी नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून शाळा तिथं दाखला या उपक्रमाची निवड केली होती. मॅडमनी आम्हाला सांगितलं होतं की पहिली ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना 100% यांना वय अधिवास आणि जातीचे दाखले देण्याचे नियोजन केलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही सर्व तालुक्यातील CSC centre, त्याचबरोबर महाई सेवा केंद्र, त्याचबरोबर सर्व शाळेचे मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख यांची सर्वांची एकत्रित बैठक घेऊन आम्ही या उपक्रमाचे नियोजन केले होते. त्या अनुषंगाने आम्ही विद्यार्थी संख्या फिक्स केली होती. 10,647 इतकी विद्यार्थ्यांना आपल्याला वय अधिवास आणि जातीचे दाखले देण्याचं नियोजन केलं होतं. तर त्यापैकी 10,647 एवढे वय अधिवास दाखले आम्ही या सेवा पंधरवड्याच्या कालावधीमध्ये पूर्ण केलेले आहेत. आणि सांगायला अतिशय आनंद होतोय की आज जिल्हा परिषदच्या आणि खाजगी शाळा अशा मिळून 247 शाळा या सावंतवाडी तालुक्यामधल्या आहेत. त्या प्रत्येक विद्यार्थी, पात्र विद्यार्थ्याकडे आज वय अधिवास दाखला पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. आणि याचं सर्व श्रेय हे आमचे जे ग्राउंड लेवलवर काम करणारे CSC centre आहेत, महाई सेवा केंद्र चालक आहेत, त्याचबरोबर सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, त्याचबरोबर आमचे सगळे ग्राम महसूल अधिकारी, तसेच कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी या सर्वांनी दिवसरात्र मेहनत घेतली. कारण की 22 सप्टेंबरच्या दिवशी, म्हणजे 17 सप्टेंबरपासून आम्ही अभियान सुरू केलं, तर 22 सप्टेंबरच्या दिवशी आम्ही एका दिवसामध्ये 1083 इतके दाखले आम्ही डिलिव्हर केले, ज्याचं श्रेय म्हणजे पूर्ण आमची टीम रात्रंदिवस काम करत होती, रात्री उशिरा, सकाळी पहाटे, आणि सर्व CSC centre सुद्धा रात्रंदिवस ते अपलोड सिस्टीमवर अपलोड करत होते दाखले. त्यामुळे सगळ्यांच्या सहकार्यांना ही अशक्यप्राय वाटणारी गोष्ट आम्ही पूर्ण करू शकलो. आणि त्यासाठी सर्व सावंतवाडी तालुक्यातील सर्व विद्यार्थी आणि पालकांचं मी अभिनंदन करत आहे की त्यांना ही गरजेची गोष्ट आहे ती त्यांनी ते वेळेत आपली पूर्ण करून प्राप्त करून घेतलेली आहे.